तर प्रत्येक वेळी बाळ रडलं की स्तनपान करणं ही जी पद्धत आहे अगदी चुकीची पद्धत आहे. आपल्या मेंदूमध्ये भूक आता भागली, आपण बंद करावं. मुलांमध्ये तसं अजून डेव्हलप झालेलं नसतं, त्यामुळे ते ओव्हरफीड करण्याचे चान्सेस जास्त असतात. बाळाला आई जवळ असली की निपल तोंडात आपोआप सुरक्षित वाटतं. त्यामुळे असुरक्षित बाळाला जेव्हा तुम्ही निपल तोंडात देता त्यावेळी ते फिडिंग करणारच ना, कारण त्यांना सुरक्षित वाटतं. त्यामुळे नकळत असं होतं की अरे प्रत्येक वेळी पाजल्यावर तो शांत होतो, म्हणजे त्याला भूकच लागली होती. तर हा मोठा खूप गैर गैरसमज आहे. जेव्हा तुम्ही दिवसात चोवीस तासातले आठ ते दहा तुमचे फीड होणे अपेक्षित आहे ते, आणि अगदी घड्याळाच्या काट्यावर झाले पाहिजे असेही नाही. आणि जेव्हा बाळ झोपलेले असतात तेव्हा तीन तीन तासांनी झोपतात आणि नाही घेत. तर अशा प्रकारे ॲव्हरेज आठ ते दहा होत आहेत की नाही चोवीस तासांमध्ये, की मी यांना म्हटलं की तुम्हाला कन्फ्युजन असेल तर तुम्ही एक पेपर लावा आणि फीड केलं की टिक करा. दुसरी लंगोट एक दोन आठवडे झाल्यानंतर चोवीस तास तुमच्या सहा ते आठ लंगोट ओले होतात, याचा अर्थ दूध पुरतंय. बरं, बाळ दूध पिल्यानंतर एक दोन तास दीड तास झोपतोय, याचा अर्थ दूध पुरतोय.